नमस्कार मित्रांनो, न्यू एज्युकेशन यूट्यूब चॅनलवर आपले सर्वांचे मनपूर्वक स्वागत आहे. मित्रांनो, आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत फोटोचा बॅकग्राऊंड आपल्याला कोणत्या प्रकारे, कशा प्रकारे रिमूव्ह करायचा आहे, डिलीट करायचा आहे. तर अगदी सोप्या पद्धतीने आपण हे बघणार आहोत. तर आपण काय करूया, गुगलला ओपन करूया. गुगलला ओपन केल्यानंतर सर्च बारमध्ये रिम्यू BG, REMOVE आणि BG ही साईट आपण सर्च करूया. या ठिकाणी वर आलेली आहे ही साईट. तरी पहिलीच साईट या ठिकाणी आपल्याला दिसते आहे, याला टच करूया. क्लिक केल्यानंतर या ठिकाणी हे ऑप्शन आलेलं आहे, अपलोड इमेज म्हणून आपल्याला या ऑप्शनला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर बघा, या ठिकाणी मी माझ्या गॅलरीमध्ये जातो आहे आणि गॅलरीमधले कुठलाही एखादा फोटो आपण काय करूया, सर्च करूया. बघा, मी हा फोटो घेतो आहे. हा फोटो घेतल्यानंतर एका सेकंदामध्ये याचं जे बॅकग्राऊंड आहे हे या ठिकाणी रिमूव्ह होईल. बघा, या ठिकाणी रिमूव्ह झालेला आहे. तर ही आपली PNG photo हा तयार झालेला आहे. आता हा फोटो आपण डाउनलोडसुद्धा करू शकतो आणि फक्त फिगर आपण कोणत्याही ठिकाणी ही फिगर आपण वापरू शकतो. जर या ठिकाणी आपल्याला दुसरा बॅकग्राऊंड द्यायचं असेल तर आपल्याला काय करावं लागेल, तर सेंटरला बघा बॅकग्राऊंड म्हणून या ठिकाणी एक ऑप्शन आहे, प्लसचं चिन्ह, या ठिकाणी आपण क्लिक करूया. तर वेगवेगळ्या प्रकारचे बॅकग्राऊंड आपल्याला पाहायला मिळतील. बघा, सुंदर सुंदर बॅकग्राऊंड या ठिकाणी आहेत. तर हे बॅकग्राऊंडसुद्धा आपण बॅक साईडला लावू शकतो. बघा, या ठिकाणी अगदी खूप काही बॅकग्राऊंड या ठिकाणी दिलेले आहेत. त्याचप्रमाणे मला पासपोर्ट फोटोची गरज आहे म्हणून मी काय करणार, या ठिकाणी कलरचा ऑप्शन आहे बघा खाली, मी या ऑप्शनला क्लिक करणार. खूप काही कलर आहेत. आपण पासपोर्ट फोटो काढल्यानंतर साधारणतः निळा बॅकग्राऊंड याला वापरतो आहे. बघा, या ठिकाणी हे आपला पासपोर्ट तयार झालेला आहे. मी डन करतो आहे आणि या फोटोला माझ्या गॅलरीमध्ये मी आता डाउनलोड करतो आहे. तर डाउनलोड HDवरती आपल्याला क्लिक नाही करायचं आहे, तर डाउनलोडवरती आपल्याला क्लिक करायचं आहे फक्त. या ठिकाणी क्लिक केल्यानंतर लगेच आपल्यासमोर आपल्या गॅलरीमध्ये हा फोटो येऊन जाईल. याच प्रकारे लॅपटॉपवर किंवा डेस्कटॉपवरसुद्धा गुगलवरती रिम्यू VG हे ऑप्शन टाकून आपल्याला त्या साईडवर जाऊन अशा प्रकारचे फोटोजचे बॅकग्राऊंड आपल्याला चेंज करता येईल. आपण व्हिडिओ बनवताना एडिटिंग करतो तर ते बॅकग्राऊंडसह येते, म्हणजे आपल्याला फक्त फिगर हवी आहे तर आपण या ठिकाणाहून PNG फाईलसुद्धा आपण तयार करू शकतो. तर आपल्याला नक्की हा व्हिडिओ आवडलेला असेल. सर्वांचे मनपूर्वक धन्यवाद.